Hey guys, welcome back to my channel. सकाळचे वाजले साडेचार. बघू शकता किती अंधार आहे. आणि मी निघाले आज नाशिकला. आमच्या कॉलेजची इंडस्ट्री व्हिजिट आहे. बाहेर एवढी थंडी आहे म्हणून एवढी तयारी करून चालली आहे. मामा मला सोडायला येतोय. आमची बस पाच वाजता येणार होती म्हणून आम्हाला रिपोर्टिंग टाईम साडेचारचा दिलेला आणि मी साडेचार वाजता घरातून चालली आहे. कॉलेजमध्ये आले तर कोणच नव्हतं. तेवढ्यात निकिताचा फोन आला आणि ती म्हणली सेकंड गेटला ये.
आम्ही सस्ते blogger, welcome to our channel. मैं महंगी हूँ, ये लो सस्ते हैं. प्लीज मेरे को मेरे को इंक्लूड नहीं कर सकते.
आज इंडस्ट्री व्हिजिट आहे. सकाळचे साडेचार पाच वाजलेत आणि तेव्हाच आमचा रिझल्ट येतोय. तर चला बघूया आता माझा रिझल्ट काय येतोय.
ही रिझल्ट बघतीये, बघूया हिला किती मार्क्स पडले ते.
तर सक्सेसफुली मी ए ग्रेडने पास झालेली आहे. तेवढ्यातच बस आली आहे, तर चला आता बसमध्ये बसूया. फायनली आम्ही निघालोय. आम्हाला सहा वाज पाच वाजता निघायचं होतं. आता तुम्ही बघू शकताय, अरे सहा वाजलेत आणि आताशी आम्ही निघालोय. तर तीन चार वेळा आता साईनच घेतली आहे, जसं की आम्ही यांना विकूनच येणार आहे. आणि मग आता निघलोय. आता बघू किती वाजता पोहोचतोय. पुढे बघूयात किती एन्जॉय केले आम्ही.
गाईज, हिला चक्कर येतीये. बस सुरू नाही झाली तर हिला चक्कर येतीये.
फील्ड व्हिजिटला तर निघलोय, पण बसमध्ये मला लय चक्कर सारखं होतंय. तर गीताने मला आयडिया दिली आहे की लिंबू सुंगायचे, तर मी त्याला सुंगतीये, तर मला चांगलं वाटतंय.
म्हणून ही लिंबू शिंकते.
आता थोडासा उजेड झालेला, तर मग आता थोडेसे व्हिडिओज वगैरे काढून घेतेय. तर तुम्ही बघू शकता की बाहेरचा व्ह्यू किती चांगला आहे. आमच्या ट्रिपसाठी दोन बस केलेल्या. दुसरीवाली बस आमच्या पुढं चालली आहे, पण आमची बस एकदम स्लो चालली आहे. आणि प्लस आमच्या बसमधलं जे ब्लूटूथचं स्पीकर आहे ते पण खराब झालं आहे. म्हणजे जिथं पण मी असेन तिथं कांड व्हायलाच पाहिजे. ही चौथं माकड आहे सानिका आणि हे तीन. सानिकाच्या मम्मीने पराठे बनवून दिलेत आणि ती खातीये. बाकीचं कोण तर खात नाहीये. बळच खायचं काम चाललंय सानिका.
केलंय, आमचं ऑर्डर येत नाहीये. आणि ही
त्यांची ऑर्डर आली आहे, आमची अजून आलीच नाही. आम्ही बसलोय.
Soft soft.
Gita बिचारे आम्ही
एक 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 मिनिट, वापिस ले. डोसा सांबर नाही, इडली डोसा सांबर चटणी चटणी.
इडली चटणी चटणी. फायनली आमचं ऑर्डर आलेलं आहे.
छान आहे.
आता आमची बस एका हॉटेलमध्ये नाश्ता करायसाठी थांबलेली. तर इथं सानिका फोर्कनी उत्तप्पा खायचं ट्राय करतेय. तिने खाल्लं पण तिला आवडलं नाही, त्याच्यामुळे मला आणि निकितालाच खावं लागलं. आता नाश्ता वगैरे करून झालाय आणि आम्ही परत निघालोय. आता अजून इथून दोन तास तरी लागणार आहेत पोहोचायला. तर बघूयात. चाळे चालले, काहीतरी खाती वाटतंय. काय खातीये?
बसमध्ये सगळेजण सरळ बसलेत आणि सानिका बघा कशी बसली.
हिचा गॉगलच चमकतो. ए ना माझ्या फुला.
मस्तपैकी डान्स करून आता दमलोय, आता बसलोय थोडा वेळ आणि आता पोहोचणारच आहे. फायनली सहा तासाच्या प्रवासानंतर आपण बारा वाजता Sula Wine Yard इथे पोहोचलेलो आहोत. तर येताच एंट्रीमध्येच यांनी एवढे सारे ग्रेप्सचे झाडं लावून ठेवलेत. तुम्ही बघू शकता हे झाडं किती सिस्टमॅटिकली एका लाईनमध्ये लावलेले आहेत. जागेचा एकदम पुरेपूर आणि व्यवस्थित उपयोग यांनी केलेला दिसतोय. ग्रेप्सचे झाडं तर आहेतच, पण उरलेली जी जागा आहे तेवढ्यात सुद्धा त्यांनी फुलांचे झाडं लावून ती जागासुद्धा व्यवस्थित यूज करण्याचा प्रयत्न केला आहे. फायनली आता आपण Sula Wineला पोहोचलोय. बारा वाजलेत आणि सहा वाजता निघलो होतो. आता तुम्हाला थोडंसं दाखवते, इथे आलोय आणि बस वगैरे कुठे लावली दाखवते तुम्हाला. ते भरपूर सारे आंब्याचे झाडं दिसत आहेत. बघू शकता किती जागा आहे यांच्याकडे. इथं आमची बस लावली आणि आता इथून आत जायचंय. तर बघूयात इथे काय काय बघायला भेटतंय. चला आता आपण Sula Wine Yardsच्या आतमध्ये जाऊयात. इथून आपल्याला आतमध्ये जायचंय. चला, जाता जाताच आपल्याला एक कुत्रं भेटले आणि सानिकाला घाबरतीये. येता येताच आपल्याला भरपूर सारे ग्रेप्सचे झाडं पाहायला मिळालेले आणि आता मँगोचे. तर आतमध्ये बघू काय काय बघायला भेटते. इथं जे पण काही वीकेंडचे किंवा फेस्टिव्ह डेचे चार्जेस आहेत ते लिहिलेले आहेत. सानिका नुसतं मधी मधी बोलतीये. बघू शकता एंट्रन्स किती छान आहे. चला आतमध्ये येताच आपल्याला एवढे मोठे बॉटल्स बघायला भेटतायत आणि इथं आपण फोटो वगैरे काढू शकतो.
फुलं पण बघू शकता किती छान आहेत. इतके मोठे बॉटल्स आहेत. काहीतरी आहे रेस्टॉरंट आहे, इटालियन इंडियन क्युझिन काहीतरी. इथून आपण पुढे जाऊ. सानिका आणि निकिता नुसतं पुढे पुढे चाललेत.
तू लय मार खाशील.
जे पण लोक इथं व्हिजिट करतात त्यांच्यासाठी सुंदर असे फोटो पॉइंट आणि गार्डन सुद्धा बनवलेलं आहे. हे कोणचे फुले आहेत हे तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. बघा इथे किती सारे फुले आहेत. गार्डन सारखं बनवले यांनी पूर्ण. आणि इथं मोठे मोठे वाईनचे बॉटल. सगळीकडे काहीतरी काहीतरी लावून ठेवले यांनी.
सगळे घे ना सिक्स मध्ये पोर्ट्रेट आहे, पोर्ट्रेट काढून.
इथं आलेले व्हिजिटर्सनी चालायचे सुद्धा कष्ट नाही घ्यायचे, म्हणून त्यांच्यासाठी ही गाडी ठेवलेली आहे पूर्ण Sula वाईन यार्डमध्ये फिरण्यासाठी. तर आता आपण जे वाईन टेस्टिंग रूम आहे, म्हणजे जिथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची वाईन टेस्ट करायला देतात, तिथे चाललो आहे. पण आम्हाला अलाउड नाही आहे, तर आम्ही फक्त बघणार आहोत. Sula वाईन्सची स्कूटी. फॅमिली किंवा ग्रुप फोटो काढण्यासाठी ही Sula वाईन्सची फ्रेमसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये आपण फोटोसुद्धा काढतो आणि त्यांची ॲडव्हर्टाईजसुद्धा होईल. टेस्टिंग रूमचं हे एंट्रन्स आहे. तर ते एकदम विटांच्या बांधकामसारखं दिसतंय, पण ते खरोखरचे विटा नाही.
आता मी Sula वाईन्सच्या टेस्टिंग रूममध्ये चाललोय, तर बघूयात आतमध्ये काय काय आहे.
हे एंट्रन्स आहे आणि तिथे टायमिंग्स वगैरे लिहिले. लाईन लागली आता, मग आत जाणार आहेत आम्ही. वाईन्सच्या माशा पण आहेत.
हे आहे अँटिक वाईन कंप्रेसर. जे पण व्हिजिटर्स इथे फोटो काढतात ते त्यांचा फोटो इथे लावू शकतात. आता आपण टेस्टिंग रूमच्या फर्स्ट फ्लोअरला चाललोय. जाता जाता बघू शकता इथे किती सारे वाईनचे बॉटल आहेत, पण ते आपल्याला घ्यायचे नाहीये.
Sula वाईन्सचा ॲम्बियन्स बघू शकताय तुम्ही. आता आम्ही Sula वाईन्सच्या टेस्टिंग रूमच्या फर्स्ट फ्लोअरवरती बसलोय आणि येता येताच आम्हाला सरनी सांगितलं की हे लार्जेस्ट वाईन एक्सपोर्टर कंपनी आहे.
हे चल ना, आपण पण काढू फोटो. ते काढ व्हिडिओ.
भरपूर काही अजून एक्सप्लोअर करायचं आहे, तर व्लॉग पुढे बघायला विसरू नका.
हे चल, आपण फोटो काढू. ये ये निकिता.
सगळीकडे आपल्याला असे सोलार लावलेले दिसत आहेत, बघू शकता तुम्ही. फर्स्ट फ्लोअरचा ॲम्बियन्स बघा कसं आहे. इथे माझे सगळे फ्रेंड्स बसलेत आणि इथून हा सगळा व्ह्यू.
आता वाईन कशी बनवली जाते आणि त्याच्यामध्ये यूज होणारे मशीन्स आम्हाला दाखवणार आहेत. वाईन म्हणजे फर्मेंटेड द्राक्षांचा ज्यूस. द्राक्षातील नॅचरल शुगर जेव्हा यीस्टसोबत रिॲक्ट होतात तेव्हा अल्कोहोल बनते आणि तयार होते वाईन. इथे तीन प्रकारचे वाईन बनवले जातात, white, red आणि Sparkling wine.
To that machine, they get destemmed and crushed. After getting destemmed and crushed, white grapes and green grapes are transferred into this big machine then, which is at your left. So जो बड़ी सी सिलेंड्रिकल मशीन आप देख रहे हो, that is a pneumatic press. Inside that we have a synthetic balloon which inflates slowly and steadily. जैसे ही वो बलून धीरे धीरे इन्फ्लेट होता है, उसके चारों तरफ जितने भी ग्रेप है, it pushes towards the cylindrical wall which has been rotating and perforated. So the skin and the seed of the grape is being separated in that machine, and what we get from that machine is freshly harvested grape juice. वो सेम ग्रेप जूस जाता है।
चला आता बघूया वाईन बनवायचे मोठे कंटेनर्स. तर तुम्ही बघू शकता की हे कंटेनर्स किती मोठे आहेत. या कंटेनर्सच्या खाली छोटा नळसुद्धा आहे, जिथून आपण वाईन बाहेर काढू शकतो. आता सध्या तरी वर्षभर लागणारी वाईन त्यांची बनवून झाली आहे, त्याच्यामुळे हे कंटेनर्स खाली आहेत. चला आता ज्या बॅरलमध्ये हे जे ग्रेप्स आहेत ते स्टोअर केले जातात ते बॅरल बघूया. हे बॅरल सेपरेट एका रूममध्ये ठेवलेले आहे, जिथे एक फिक्स टेम्परेचर आहे, कारण की ह्या टेम्परेचरशी वेगळ्या टेम्परेचरमध्ये ह्या बॅरलला बुरशी वगैरे येऊ शकते. बाहेर येताच आम्हाला त्यांचे दुसरे प्रॉडक्टसुद्धा बघायला भेटले, ज्याच्यामध्ये टी शर्ट, वाईनचे ग्लास, कॉर्क रिमूव्हर, डिझाईन्स होते ग्लासचे किंवा बॅग्स. चला तर आपण बघूया इथे काय काय आहे. इथे प्रत्येक जे पण त्यांचं काही वेगळं प्रोडक्ट आहे त्याच्यावर त्यांचा लोगो आणि त्यांच्या कंपनीचं नाव आहे. वेगवेगळे बॅचेस किंवा असं वाईनचा ड्रम, वेगवेगळे पक्षीच्या आकाराचे सुद्धा ग्लासेस तिथं होते किंवा असे बॅग्स होते. जास्त करून तर वाईनशी रिलेटेडच होतं आणि काही चॉकलेट्स वगैरे होते. इतकं स्टायलिश कॉर्क रिमूव्हर कोणच घेणार आहे. कॉर्क आपण साध्या चाकूने सुद्धा काढू शकतो, पण काही काही लोकांना असते हौस, तर ते घेऊ शकतात हे कॉर्कचं रिमूव्हर. हे बॉटल्स वाईन ठेवायचं ग्लास बघू शकता, एकदम पॉटच्या आकाराचं आहे. त्याच्यानंतर हे बॅरल, ज्याच्यामध्ये आपण म्हणलो होतो की ग्रेप्स स्टोअर होतात. इथं असे ग्रेप्सचे मॉडेल पण आहेत नकली, म्हणजे शोपीस आपण ठेवू शकतो घरात. ऑनेस्टली विचारलं तर मला ह्याच्यातलं काहीच युजफुल नाही वाटलं. शोसाठी ठीक आहे, पण वेस्ट ऑफ मनी. त्यांनी आम्हाला सांगितलं की हे ग्रेप्स फर्मेंटेशनसाठी ठेवले जातात, म्हणजेच आमच्या भाषेत सडवले जातात आणि मग त्याच्यापासून ही वाईन तयार होते. साधे ग्रेप्स खाण्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, बट लोकं जे करतात ते आपल्याला केलंच पाहिजे, बट आम्ही नाही करणार आहे. इथे आहे बॅरलचं मिनिएचर मॉडेल, ज्याची प्राईस तुम्ही बघू शकता. आजचं हे जे इंडस्ट्री व्हिजिट होतं ह्याच्यामधून शिकायला तर भेटलं आहे. ते काय आहे, एखादा माणूस जर चांगलं काहीतरी विकत असेल तर ते लोकं घेणार नाही आहेत, पण ते जर सडवून किंवा वेगळं त्याचं काहीतरी अट्रॅक्टिव्ह बनवून जर विकणार असेल तर ते लोकं नक्कीच घेणार आहे आणि ते पण दुगनी तिगनी प्राईस देऊन.
सो तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल तर तुम्ही असं काहीतरी विकू शकता. जिथं बघावं तिथं फक्त वाईनचे बॉटल. ह्या रिक्षाला पण नाही सोडलं. तर आता आमचं इंडस्ट्री व्हिजिट कंप्लीट झालेलं आहे. ह्याच्यात लिहिलं आहे की इथे प्रत्येक चीज ऑर्गॅनिक आहे, पण मला तर असं वाटत नाही आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये काही ऑर्गॅनिक वाटत असेल आणि वाईन पिणं जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि का वाटतंय हे सुद्धा कळवा.
आता घरी निघालोय, तर बस एकदम टर्टलच्या स्पीडनी चालली असं म्हणू शकतो. म्हणजे एकदम वीसच्या स्पीडनी चालली बस, कारण की बसचं इंजिन गरम झाले काहीतरी, त्याच्यामुळे एकदम हळू स्पीडमध्ये चालली बस.
आम्ही उद्या तीन वाजेपर्यंत पण ह्या स्पीडने पोहोचणार नाही.
आणि आमचे सर म्हणतायत की उद्या तीन वाजेपर्यंत पण आपण घरी नाही पोहोचायचं या स्पीडने. आता बघू किती वाजता पोहोचतोय. आता अजून तरी संगमनेरमध्ये, आता बघूयात किती वाजता पोहोचतो. माझे गुडघे गाणे म्हणायला लागले, सानिकाचे तर नाही म्हणत आहेत बाबा. बाय.